बरीचशी अशी लोकं आहेत ज्यांच्या जीवनामध्ये एवढ्या समस्या आहेत त्या त्या समस्यांना ती सामोरे जातात आता या मुलाचा काय दोष आहे हां परमेश्वरानं त्याला जन्माला घातलं आईने त्याला दिवसभर असं बांधून ठेवायचं आणि आईवडिलांनी असं दिवसभर काम करायचं आता या बाळाला रशीनं बांधून ठेवलेलं आहे का तर आईच्या मागं जाऊ नये त्यानं काम करून द्यावं पूर्ण कपडे त्याची ओली झालेली आहेत आणि ही मुलं दगडीतनी खेळत आहेत इकडे बघ इकडे बघ नाव काय तुझं बाबू <स्यारी> बोलता येत नाही त्याला नाही बोलता येत अजिबात नाही येत बोलता ऐक नाही किती वर्षाचं झालं आता तिसरं लागलं तिसरं वर्ष लागलं दवाखाने वगैरे नाही केलं तुम्ही नाही केलं केलंच नाही पैसेच नाही तर आयुष्यात अजिबात तोंडात शब्दच काढत नाही बोलत ना एखादा बाप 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 म्हणतो एवढंच बोलतो बाई तीन वर्षाचं झालं दवाखान्यात वगैरे दाखवाय पाहिजे होत काही काय करायचं आमची तशी दाखवायची असं बांधून ठेवायचं दिवसभर उन्हातानात आणि मग संध्याकाळच तसं काही आजार वगैरे पडत नाहीत काय करायचं मंडळी हे आपल्या देशाचं भवितव्य आहे आणि भवितव्य अशा परिस्थितीमध्ये जगतंय की बघताना फार वाईट वाटतंय त्याच्यामुळे कसं आहे परिस्थिती जशी असेल त्या परिस्थितीतून नक्कीच आपल्याला मार्ग मिळतो फक्त लढणं हाच एकमेव मार्ग आहे नाव काय ठेवले हो तुझं निलेश निलेश या मुलानं काय चुकी केलेली आहे असे दिवस आलेले आहेत मुलाला रशीनं दगडाला बांधून ठेवलेलं आहे आणि त्या मुलाची आई दिवसभर अशी उन्हात काम करते आणि हे रडते दिवसभर बांधून असं राहतो का रडत बिडत नाही दोन वाजता सोडायचा आणि मग जेवायला वगैरे तुम्ही चारताव का खातो देखील